सुदैवाने महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. ज्या पावसाची वाट सांगली जिल्ह्यातले दुष्काळी तालुक्यातले शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून पाहत होते, तो पाऊस दुष्काळी तालुक्यातही पडला आणि इथं जो आमचा बागायत क्षेत्रातला कृष्णा नदी काठ भाग आहे तिथेही चांगला पडलेला आहे. परंतु त्या अति पावसामुळे कधी कधी थोडासा त्रासही आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावातील लोकांना आणि सांगली शहराला होतो. मूळ प्रश्न असा आहे की कृष्णा नदीचं पात्र लहान आहे आणि कृष्णा नदीमध्ये कोयनेचा निसर्ग जो मोठ्या प्रमाणात होतो त्याच्या पद्धतीने पाणी ओव्हरफ्लो या कृष्णा नदीतनं होतं आणि म्हणून गेले दोन दिवस थोडीशी भीतीची परिस्थिती होती, वातावरण होतं, पाणी हळूहळू वाढत चाललं होतं. आताही चाळीस पंचेचाळीस फुटाच्या मध्ये हे काही ठिकाणी पाणी चा लेवल आहे. आणि अशा परिस्थितीत आज खासदार विशालदादा पाटील, मी, जयश्री वहिनी सांगलीच्या नेत्या आहेत आणि इथे सगळेच आमचे सांगलीचे आज पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे अनेक नगरसेवक या ठिकाणी आहेत, डॉक्टर जितेश कदम, वीरेंद्र, ही सगळी मंडळी आमची इथं आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या भागात तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आणि वेळेतच लोकांना बाहेर काढलेलं आहे. परंतु हा प्रश्न फार गंभीर आहे. सातत्याने दर दोन तीन वर्षातनं आता गेल्या काही पाच वर्षात आम्ही बघतोय की सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांना आणि सांगलीच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांना त्रास होतोय, शेतीचं नुकसान होतं, घर पडली जातात, लोकांना चार पाच दिवस कधी दहा दहा दिवस स्थलांतरित व्हावं लागतं. आणि याच्यासाठी एक लॉंग टर्म प्लॅनिंग प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, त्याच्यात ह्याच्यावरच्या उपाययोजना शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्मच्या उपाययोजनांवर या ठिकाणी सविस्तर असा रिपोर्ट केला होता. परंतु त्या रिपोर्टवर फार काही कारवाई झाली असं आम्हाला वाटत नाही. म्हणून मला सांगायचं आहे की आता पहिलं लोकांना सुरक्षित ठेवणं, सुरक्षित ठेवत असताना त्यांना योग्य ते जेवण, त्यांच्या आरोग्याचं संरक्षण करणं हे आमची कर्तव्य आहे. त्यासाठी सगळेजण चांगले काम करतायत आणि तदनंतर खासदार विशालदादा आणि आम्ही निश्चितपणे केंद्र स्तरावर आणि राज्यात आम्ही हा आवाज उठवून येणाऱ्या काळात लॉंग टर्म प्लॅनिंग काय करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करू.